पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area. Veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत. AC rooms, AC conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली फॅमिली रेस्टॉरंट. हॉटेल राजाधिराज, कराड तासगाव रोड, पलूस. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त पलूस येथे युवा सेनेतर्फे वृक्षारोपण. जागतिक पर्यावरण दिनानिमित्त युवासेना सांगली जिल्ह्याच्या वतीनं दरवर्षी पर्यावरण दिन वृक्षारोपण करीत मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. यावेळी पलूस पोलीस ठाणे परिसर आवारात वृक्षारोपण करीत पर्यावरण दिन साजरा करण्यात आला. यावेळी पलूस पोलीस ठाण्याचे पोलीस कॉन्स्टेबल रमेश किरपेकर, शशिकांत माळी, प्रवीण पाटील, दीपक रणखंबे, रुपाली कुरणे, सुप्रिया निकम यांनी वृक्षारोपण कार्यक्रमामध्ये सहभाग घेतला. पोलीस कॉन्स्टेबल प्रवीण पाटील यांनी युवा सेनेकडून राबवण्यात येणाऱ्या वृक्षारोपण उपक्रमाला भरभरून शुभेच्छा देत वृक्षारोपण करण्याचे महत्त्व पटवून देत सर्वांनी वृक्ष लागवड करण्याचं आवाहन केलं. तसेच पोलीस कॉन्स्टेबल रमेश किरपेकर यांनी पर्यावरण जपण्यासाठी मोठ्या प्रमाणात वृक्ष लागवड करणं काळाची गरज असल्याची इच्छा बोलून दाखवली. उपस्थितांचे महिला पोलीस कॉन्स्टेबल रुपाली कुरणे यांनी सर्वांचे आभार मानले. यावेळी युवासेना सांगली जिल्हा प्रमुख विनायक गोंदिल, शिक्षक दीपक कुंभार, ॲडव्होकेट सुधीर जाधव, युवासेना तालुका प्रमुख मिलिंद शिंदे, शहर प्रमुख संदीप शिंदे, अवजड वाहतूक संघटनेचे अनिल अवघडे, किरण काशीद व युवा सैनिक उपस्थित होते.
दिन या जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने आमच्या पलूस पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये पलूसमधील सामाजिक कार्यकर्ते तसेच युवा सेनेचे आमचे मित्र सहकारी विनायकदादा गोंदिल, त्यांचे सर्व सहकारी यांनी वृक्षारोपण केलेलं आहे. अतिशय चांगला उपक्रम आहे आणि आम्ही पलूस पोलीस स्टेशनच्या वतीने त्या वृक्षांची निगा राखण्याची जबाबदारी घेत आहे. अतिशय चांगला उपक्रम. धन्यवाद.